नमस्कार आज तारीख आहे बारा अकरा दोन हजार चोवीस. आता जाणून घेणार आहोत कांदा रेट काय आहे आजचे. लाईव्ह लिहिला आहे, हा बघू शकतो.
चला एक साडे चला पंचवीस रुपया.
माल थोडासा खराब आहे. तरी पंचवीसशेची बोली लागलेली आहे.
पंचवीस पंचवीस रुपया दोन पंचवीस रुपया दोन, पंचवीस रुपया तीन.
येस हलका आहे. पंचवीसशे तीन, कारण की हलका माल आहे.
चला एक साडे चला चला सुपर क्वालिटी चार हजार रुपया. पाच रुपया एक्केचाळीस रुपया, पाच रुपया बेचाळीस रुपया, पाच रुपया त्रेचाळीस रुपया, पाच रुपया दस रुपया पंचेचाळीस रुपया, पंचेचाळीस पाच रुपया, दस रुपया, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, शेहेचाळीस रुपया दोन, पाच रुपया, दस दस, पंधरा, शेहेचाळीस, वीस प- वीस, पचास रुपया, पचास दोन, शेहेचाळीस पचास रुपया किसान.
सुपर आहे, बघू शकतो. व्हिडिओ चालू आहे कॉल. हा.
चला सुपर क्वालिटी एकोणपन्नास रुपया.
व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू आहे.
पाच पाच रुपया एकोणपन्नास, पाच दस, पंधरा, वीस, पाच हजार रुपया, पाच रुपया, पचास रुपया, पंचावन्न, साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, पाच ऐंशी, एकावन्न सौ, पाच रुपया, दस, पंधरा एकावन्न, वीस, पंचवीस, तीस रुपया पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, पचास, पंचावन्न, बावन्न सौ रुपया, बावन्न पाच रुपया, दोन ठिकाण दस रुपया, दस एक दस दोन, बावन्न दस दस एक दस दोन, बावन्न दस, रामसुंदर.
युट्यूब करतो नंतर हम्म हम्म ठीक आहे हम्म बावन्न दस, सुपर क्वालिटी. मालक कोण आहे दादा? कोणतं बियाणं?
हा हे गोदा प्रवराचं बियाणे होतं.
अच्छा.
रामदास कोठावदे.
कोणतं गाव?
देशिरवाडे.
माल बघू शकतो, सुपर आहे. दादा, एवढं माल कसं काय एवढा चांगला टिकला हो तुमचा?
त्याला सल्फरचा मारा केलेला होता आम्ही दोन वेळा सल्फर टाकलेला होता.
सल्फरचा गेला होता. बरं बरं, पण सुपर माल आहे, क्वालिटी जबरदस्त. धन्यवाद. गोलटी आहे गोलटा माल आहे, छोटा माल आहे.
पंधरा बेचाळीस वीस रुपया पंचवीस रुपया पचास रुपया त्रेचाळीस रुपया, पाच रुपया.
मस्त आहे माल बघा
त्रेचाळीस पाच तुम्हाला दस रुपया, पंधरा रुपया, वीस रुपया, पंचवीस रुपया पचास रुपया पंचावन्न चौवेचाळीस रुपया
किती? चौवेचाळीस हा क्या बात.
हा डबल फोर
बघू शकतो, छोटा माल आहे पण सुपर माल आहे, गोल्टी.
नाव सांगा दादा.
डबल
चला बेस्ट माल चला बस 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 चला सुपर माल चला सत्तावीसशे रुपया
चौवेचाळीस आहे ना? डबल फोर डबल झिरो कोणतं गाव दादा?
देगाव.
सत्तावीसशे पाच रुपया पाच एक दस रुपया
देगावचं आहे.
जिभाऊ लोटन गांगुर्डे.
वीस रुपया पंचवीस रुपया तीस रुपया अठ्ठावीस अरे जवळ या ना, अठ्ठावीस रुपया, अठ्ठावीस पाच रुपया, आठ एकोणतीस रुपया, पाच रुपया, तीन हजार रुपया, पाच रुपया, एकतीस रुपया, पाच रुपया, बत्तीस रुपया, पाच रुपया, तेहतीस पाच पाच एक पाच दोन, तेहतीस पाच भैया. मग चला ऐका रे.
नाव सांगा दादा.